The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
आज अ, परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती केवळ महाराष्ट्रात नव्हे, सांगली जिल्ह्यात नव्हे, संपूर्ण भारतात आणि जगभरात मोठ्या आनंदाने, उत्साहाने साजरी केली जाते. परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दे- आपल्या भारत देशाचे थोर सुपुत्र आहेत, ज्यांनी अ, कोलंबिया युनिव्हर्सिटी आणि यू केमधल्या अत्यंत नामांकित प्रतिष्ठित युनिव्हर्सिटीमध्ये त्यांचं शिक्षण घेऊन अर्थशास्त्र शास्त्र असेल किंबहुना देशाच्या भारत र- घटने अ, ब- भारताच्या घटनेबाबतीत जे त्यांचं योगदान आहे हे प्रचंड मोठं आहे. आणि जे काही लोकशाही आज भारतात टिकलेली ही परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे टिकलेली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांच्या संविधानाचं संरक्षण करणं ही आज आपल्या सर्व कार्यकर्त्यांची नैतिक जबाबदारी ती आजपासून आणि या इतिहासात, वर्तमान काळात, भविष्यात आपण सगळे त्याचं पालन करू एवढंच मी बोलतो. धन्यवाद.
क्योंकि आज का सिभागा गीत वाला यानी कि पहली मैदान पर तहलका मच रही है, तो लेके चलते हैं सुखरी रहमान, लेके चलते हैं एक भीम का गीत लेके चलते हैं। तो पेश है एक भीम का गीत, राइट।